नमस्कार. मराठी मालिका विश्वातून एक मोठी बातमी समोर आली आहे. कारण 4 वर्षांपासून प्रेक्षकांचे मनोरंजन करणाऱ्या 2 मालिकांनी अचानक प्रेक्षकांचा निरोप घेतला आहे. चला तर मग जाणून घेऊयात कोणत्या आहेत त्या मालिका व काय आहे संपूर्ण माहिती. पण तत्पूर्वी YN Marathi news या चॅनलला नक्की सबस्क्राईब करा, जेणेकरून असेच नवनवीन अपडेट तुम्हाला सगळ्यात आधी मिळत राहतील. मित्रांनो, नुकतंच स्टार प्रवाह वाहिनीने 2 नवीन मालिकांची घोषणा केली आहे. मात्र या 2 मालिकेच्या येण्याने जुन्या प्रेक्षकांच्या आवडत्या 2 मालिका बंद होणार आहेत. उदे ग अंबे व आई बाबा रिटायर होत आहेत. या 2 मालिकेच्या येण्याने स्टार प्रवाह वाहिनीवरील पहिली मालिका आहे ती म्हणजे सुख म्हणजे नक्की काय असते. गेल्या काही दिवसांपासून ही मालिका TRP मध्ये देखील घसरली असून थेट 20व्या क्रमांकावर येऊन पोहोचली आहेत. तर दुसरी मालिका म्हणजेच अबोली, लग्नाची बेडी व शुभविवाह या 3 मालिकांपैकी एक मालिका आता प्रेक्षकांचा कायमचा निरोप घेणार आहे. तर तुम्हाला ह्या 2 मालिका आवडायच्या का आम्हाला कमेंटमध्ये नक्की कळवा.